तेव्हा आपण बघत आहात B S four news channel. हे न्यूज चॅनल घेऊन येतो नेहमी राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक. तर असाच एक कार्यक्रम या ठिकाणी कोंढाळी येथे दुधाळा ग्रामपंचायतच्या प्रांगणामध्ये आयोजित केला आहे. आणि हा आहे लोककलावंताचा भव्य मेळावा. विदर्भ शाहीर कलाकार परिषद आणि जनहित लोक लोककला सेवा संस्था भाबेवाडा यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आयोजन केलं आहे. तेव्हा या कार्यक्रमाच्या आयोजनाविषयी आपण या ठिकाणी आपल्याला काही मंडळी आहेत, त्यांना आपण विचारूया. सर, आपलं नाव काय?
बाबाराव दुपारे.
बरं, या कार्यक्रमाचं आयो आयोजन करताना काय एक प्लॅन आपण केला होता?
या कार्यक्रमाचं आयोजन करताना एकच ध्येय मनात आहे की वर्षानुवर्ष कलाकारांचं जे समस्या आहे त्या अजूनही अपुरे आहे आणि त्यांच्या कुठेतरी मान सन्मानाला हा कुठेतरी वाव मिळावा म्हणून आपण हे रात्रंदिवस त्यांच्याकरता हे काम करत आहोत. ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये शाहीर शाहीर म्हणता येणार नाही, विदर्भ शाहीर कलाकार परिषद सन्माननीय दिवंगत भिगोळे साहेब होते आणि त्यांनी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे कलाकारांना एक वाटचालना दिली की आपलं कसा योजना कलाकारापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि कलाकारांना काय संबोधित केलं पाहिजे, कलाकारांसाठी आपण काय केलं पाहिजे, कलाकारांना एकत्रित कसं आणलं पाहिजे, यांचा हा मानस होता. आणि त्या माणसा माणसामध्ये आमचा एक असा उद्देश झाला विदर्भ शाहीर कलाकार परिषद आणि जनहित लोककला सेवा संस्था की काहीतरी आम्ही तरी कुठेतरी काही कमी पडलो का, काहीतरी करावं असं कलाकारासाठी असं एक ध्यास निर्माण झाला आणि म्हणूनच आम्ही हा मेळाव्याचं आयोजन केलं.
बिलकुल बिलकुल सर. एक यापूर्वी विदर्भ शाहीर कलाकार मंचातर्फे आपले सन्माननीय धर्मदासजी भिवगडे साहेब आणि टेंभुर्णे साहेब, बालक आता टेंभुर्णे साहेब त्या ठिकाणी या कलाकाराला खूप त्यांनी एक वृत्तींगत असा न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून हे असे मंडळ मंडळांना विशेषतः पुढे आणून त्यांना मानधनासाठी म्हणा किंवा त्यांच्या सुखसुविधासाठी ते प्रयत्न केले. अशातच आपल्या इथे एक भगतराजी टेंभुर्णे यांचे म्हणजे त्यांचे ते टेंभुर्णे साहेबांचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत. या संदर्भामध्ये टेंभुर्णे साहेब काय सांगतात?
सर्वप्रथम मी सर्व कलावंतांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. मी शाहीर अलंकार टेंभुर्णे, विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे कार्य अध्यक्ष तथा केंद्रीय सचिव या अधिकारातनं, या नात्याने मी या विदर्भ शाहीर कलाकार परिषदेमध्ये मी कार्यरत आहे, मी कार्य करत आहे आणि लोककलावंताकरता त्यांच्या न्यायासाठी, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या अधिकारासाठी आम्ही सर्व काम करतो आहे.
सुराभारती भजन मंडळ यांना स्टेजवर येण्याची कृपा करावी. सुराभारती
त्यांच्या शासनाच्या ज्या काही योजना आहेत, शासन मग केंद्र शासनाच्या असो किंवा राज्य शासनाच्या असो, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एकमेव उदात्त धोरण, हा एकमेव उदात्त उद्देश ठेवून, डोळ्यांसमोर ठेवून विदर्भ शाहीर कलाकार परिषद सातत्याने कार्य करीत आहे आणि त्यांच्या समाजातील शेवटच्या कलावंतापर्यंत ते पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील. या निमित्ताने मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो. आणि त्याचप्रमाणे उर्वरित ज्या काही कलावंताच्या ज्या मागण्या आहेत, मग त्या कलावंताचा करता विमा योजना असो, कलावंतांकरता घरकुल योजना असो, कलावंताकरता प्रवासाची जी योजना असो, ही शासनाने अद्याप मान्य केलेली नाही. त्यातल्या त्यात मानधनाची जी आमची मागणी आहे ही सुद्धा पूर्णत्वास झालेली नाही. शासन म्हणते, शासन दरबारी आम्हाला असं ऐकायला मिळत आहे की मानधनची वाढीव मागणी ही मंजूर झालेली आहे, परंतु अजूनपर्यंत त्याचा जी आर आलेला नाही आहे. म्हणून आम्ही ते कसं समजायचं? जर समजा मानधनाची वाढीव मागणी जर समजा आमची पूर्ण झाली नसेल तर येत्या पावसाळी अधिवेशनामध्ये म्हणा किंवा येत्या हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणा, आम्ही परत
चालू करा.
मोठ्या संख्येने जन आंदोलन करू. शासनांना आम्ही जेरीस आणू आणि शासन आमच्या ज्या कलावंताच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचू आणि त्या मागण्या पूर्ण करून घेऊ, हाच आमचा एकमेव उद्देश आहे. त्याचप्रमाणे विदर्भ शाहीर कलाकार परिषद आणि हे जनहित लोककला मंच यांच्या संयुक्त विद्यमान हा कार्यक्रमाचं आयोजन झालेलं होतं. विदर्भ शाहीर कलाकार परिषद, जनहित कला मंच याप्रमाणे अनेक लोककलाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्था कार्यरत आहेत, त्याही सुद्धा या ठिकाणी काम करतायत. त्यांनी सुद्धा काम करत राहावं आणि कलावंताकरता कलावंताच्या ज्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात यावा, एवढीच या ठिकाणी मी मागणी करतो आणि सर्व समस्त कलावंतांना परत नववर्षाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बिलकुल आपण हा पारंपरिक या कलेच्या माध्यमातून या लोकांना वाव देत आहे आणि विशेषपणे या कलाकारांचे प्रश्न आपण रेटून धरतात. गेल्या अधिवेशनाच्या वेळेस सुद्धा या कलाकारांच्या माध्यमातून भव्य असा मोर्चाचं आयोजन केलं होतं. अशातच त्यावेळेस एक नेतृत्व करणारे व्यक्तिमत्व नरेंद्रजी डोंगरे सुद्धा त्या याच्यामध्ये होते. ते सुद्धा आपण याविषयी कलाकारच्या बाबतीत माहिती देतील.
नरेंद्र
आज या दुधाळा या गावी कलाकारांचा जो मेळावा झाला, ते बहुसंख्य कलाकारांनी आपल्या कलेचं उत्कृष्ट असं सादरीकरण केलं. आणि या सादरीकरणामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यालायक होती की या ठिकाणी आणि या मंचावरती समाज प्रबोधन, समाजाच्या विशिष्ट घटकाच्या लोकांनी एकत्रित येऊन कला जोपासून समाज प्रबोधन केलं. त्यामध्ये धार्मिक, आध्यात्मिक सोबतच संघटनात्मक ज्या बाबी असतात आणि समाजात एकरूपता कशी राहील, एका माळेसारखं कसं राहील, असं या ठिकाणी एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी मी आज पाहिलेलं आहे. आणि या माध्यमातून जर पाहिलं तर समाजाला उपयोगी पडेल अशा पद्धतीचं सर्व काम या कलाकाराच्या माध्यमातून. आणि त्यामध्ये महत्वाची गोष्ट की सर्वात महत्वाची गोष्ट बाबारावजी दुपारे साहेब आहेत, टेंभुर्णे साहेब आहेत, यांनी जो प्रयत्न जो चालवला की ग्रामीण भाग, शहरातीलच नव्हे तर ग्रामीण भागातील कलाकारांना वाव मिळावा आणि हे कलाकार मुंबई दिल्लीपर्यंत जावे, मानधनच नव्हे तर त्यांच्या समस्याही सरकारपुढे मांडाव्यात आणि म्हणून त्यासाठी जोमाने हे मंडळी पुढे जात आहे. त्यासाठी आम्ही सातत्याने त्यांच्या सोबत राहतो आणि ग्रामीण भागातून जेवढे कलाकार आहेत त्यांचं सुप्त गुण असेल ते गुण या ठिकाणी दाखवण्यात आले. आज हे पाहून, हा कार्यक्रम पाहून आज आनंद मन आनंदित झालं. त्यामुळं मी सर्वात प्रथम बाबारावजी दुपारे साहेब, टेंभुर्णे साहेब, खानोलकर साहेब आणि खर्चेताई, काळबांडेताई आणि सोबत यांच्या सर्व चमूला कांबळे साहेब, या सर्व लोकांना मी धन्यवाद देतो की अशाच प्रकारचे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भामध्ये व्हावे. या प्रसंगी एवढंच बोलतो.
फार फार धन्यवाद डोंगरे साहेब, या ठिकाणी आपण आपले मनोगत व्यक्त केले. आणि अशातच हा महिला म्हणजे विशेषतः इथे आपण बघतोय महिला मेळाव्यासारखा या ठिकाणी कार्यक्रम असतो आणि प्रामुख्याने येणाऱ्या काळामध्ये जो आता आपल्याला काळ पाहायला मिळतो प्र प्रभुत्व कार्यक्रम काम या ठिकाणी होते ते महिलांचं. तर आज या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये आयोजकामध्ये खडसेताई आहेत, त्यांनी सुद्धा याविषयी काय शुभेच्छा करून काय सांगावं?
आजचा जो मेळावा आपण इथे आयोजित केला आहे तो विदर्भशाही कलाकार परिषद आणि लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या संयुक्त विदर्भशाही कलाकार परिषद आणि लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या संयुक्त आयोजित केला होता. हा मेळावा घेण्यामागे एकच उद्देश आहे की जी कला आहे ती प्रत्येकाच्या अंगी आहे, पण ती लोकांविषयीची जी आपल्याला शासनाची जी माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचत नाही, ग्रामीण भागापर्यंत पोहोचत नाही. या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही लोकांना जनजागृती करून मेळाव्यात त्यांना निमंत्रित करून आम्ही शासनाच्या ज्या काही स्कीमा आहेत आमचे वन वरिष्ठ अधिकारी बाबारावजी
भजन मंडळ यांनी लवकरात लवकर मंचकावर येण्याची कृपा करावी.
यांच्यामार्फत आम्ही कलाकारापर्यंत शक्य पोहोचवत असतो आणि जे खरंच ओरिजिनल कलावंत आहे, जे गरजू आहे, ज्यांच्यामध्ये खरंच कला आहे, अशा कलाकारांसाठी आम्ही सतत सातत्याने झटत असतो.
फार फार धन्यवाद खडसे मॅडम. या ठिकाणी विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष दयालजी कांबळे या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाविषयी सांगतील. सर, आपण काय सांगाल?
सर्वप्रथम तर सर्व कलावंतांचे मी मनापासून स्वागत करतो आणि विदर्भ कलाकार परिषद ही आहे कला ही दोन हजार आठ पासून सुरू आहे आणि मी दोन हजार दहा पासून या संस्थेमध्ये जुळून आहे.
शाहीर साहेब, भजन मंडळ साहेब, वेळ झालेला आहे.
आज कमीत कमी सोळा वर्ष झालेले आहेत.
वेळ झालेला आहे तुमचा.
या पंधरा सोळा वर्षात धर्मदास भिवगडे सर जेव्हा अध्यक्ष होते तेव्हापासून मी काम करतो आणि आज ते दिवंगत झाले आहे, परंतु त्यांच्या ज्या शिकवणीमुळे इथपर्यंत आम्ही कळस चढवला, त्यांना पूर्णपणे अभिवादन करतो नम्रपणे आणि सर्व विदर्भ कलावंतासाठी आम्ही झटतो.
दुसऱ्या मंडळांनी आपल्या स्टेजवर येण्याची कृपा करावी. सुराभट्टे भजन मंडळ बाई आहे सुराभट्टे भजन मंडळ. त्यानंतर झाले संपूर्ण संपूर्ण भजन मंडळ झालेलं आहे का?
आमची ही जी संस्था आहे विदर्भ शाहीर कलाकार परिषद पंधरा सोळा वर्षापासून झटत आहे. सर्व विदर्भ कलाकार परिषदेच्या वतीने सर्व कलावंतांचे प्रश्न सोडण्याकरिता या संस्थेनं अतोनात प्रयत्न केले.
चला, फेल पाडू नका, चला आपल्या
त्यांना मानधनापासून पाचशे रुपयापासून तर आज पंधराशे रुपये तीन हजारापर्यंत आता शासनाशी आम्ही मागील अधिवेशनामध्ये मोर्चा काढून त्यांना आम्ही आपली मागणीचं निवेदन दिलं आणि त्यामध्ये मंत्री संस्कृत विभागाचे मुनगंटीवार साहेब यांनी अलंकारजीला, मनीषदादा भुईगडेला मला आम्हाला सांगितलं की कलावंताच्या मानधनामध्ये वाढ करण्यात येईल आणि वाढ झालेली आहे.
नाही ताई, दोन शब्द बोला ना.
आता ह्या मार्च गेला का एप्रिलमध्ये त्याचा आपल्या सर्व कलावंतांना फायदा होणार.
बिलकुल, आपण एक जिल्ह्याचे अध्यक्ष विदर्भ शाहीर कलाकार परिषद आपण याविषयी सांगितलं तर या ठिकाणी एक ज्येष्ठ शाहीर यादवरावजी कानल काननकर सुद्धा आपले याविषयी
सर्व कलावंताचे या ठिकाणी अभिनंदन. आज माझी गोष्ट लोककलेच्या बाबतीत जर म्हटलं तर लोककला आणि सांस्कृतिक कला हे फार वेगवेगळे आहे की ज्याप्रमाणे सांस्कृतिक कलेच्या लोकांना, कलावंतांना शासनाकडून अनेक योजना, अनेक पुरस्कार अनेक पुरस्कारांनी सन्मानित केल्या जाते, त्याचप्रमाणे शासनाने लोककलावंतांना, लोककला म्हणजे जे उपसता ग्रामीण भागातून स्वयं बुद्धीने निर्माण केलेली ती कला आहे, ती लोककला आहे.
अण्णेकर साहेब, दोन शब्द याचे
पण या लोककलेला मंचावरती वाव आहे, पण शासनामध्ये त्यांना कुठे स्थान नाही. अशा लोककलेच्या कलावंतांना शासनाकडून सुद्धा आणि सन्मानित केलं पाहिजे, हीच माझी अपेक्षा आहे.
आणि म्हणून वेळोवेळी या कार्यक्रमाला आम्ही सर्व कलावंत देत आहोत.
फार फार धन्यवाद. तर आपण या लोक कलावंताच्या अधिकारासाठी भांडतायत आणि आपली हयात घाल घातली आहे कलामंच कलामंचावरती.
नाही, आता आपलं हेच आहे ना,
तर यापुढे आपण आपलं नाव काय आणि या संदर्भात काय सांगाल?
या सगळे आपले मंडळी सगळेच आहे. आयद्यावर एक आहे तुमचा हे नाही उडाला, आपला ओपन नाही उडाला.
हे ग्रामीण भागात नाही आहे.
मी आता तुम्हाला सांगतो, धन्यवाद.
त्याकरता अहोरात्र प्रयत्न गोपाळे साहेब आहे, आता नवी संस्था उषाताई खडसे यांची आहे, तसेच चंद्रुणे साहेब आहे.
आहे.
या माध्यमातून कलाकारांसाठी खूप असे प्रयत्न करून राहिले. कलाकाराच्या ज्या हक्काच्या मागण्या आहेत त्या शासनाने पुऱ्या कराव्या अशी सर्व कलाकारांची इच्छा आहे. आणि ते जागृत करण्यासाठी हे जे संस्था राबवित आहे, भांडत आहे, तर हे शासनाने त्याच्या अटी मान्य कराव्या हेच माझी इच्छा आहे.
फार फार धन्यवाद. आज दुधाळा येथे लोक कलावंताचा भव्य मेळावा या ठिकाणी आयोजित केला होता विदर्भ शाहीर कलाकार परिषद आणि लोक सेवा संस्था यांच्या वतीने. तर आपण बघत आहात B S four news channel. मी संजय खंडेकर, माझ्यासोबत आहे पत्रक, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन विनोद मोटघरे.
धागा.
तुम्ही त्या कमीटीवर आहे ना मुंबईच्या?
अरे चालू आहे, चालू आहे, कट कर, कट कर, चालू आहे.
तुम्ही त्या मुंबईच्या कमिटीवर आहे ना?
माझ्यासोबत आहे विनोद मोटघरे, बी एस फोर न्यूज चॅनल. धन्यवाद.
तुझी कृपा पांडुरंग, तुझी कृपा संत पांडुरंग, तुझी कृपा संत पांडुरंग, तुझी कृपा संत पांडुरंग.
म्हणून सांगायचं आहे, देभोजी राज माझे, लक्षात ठेवा, देभोजी राज माझे हे एक संत कैसे, देभोजी राज
राज माझे हे संत
हे एक संत कैसे.
कैसे,
यांना दाखव. येतो येतो का? हा, देभोजी राज माझे हे एक संत कैसे, दे
देवोजी राज माझे हे एक संत कयसे,
देभोजी राज माझे
हे एक संत कयसे.
विद्या मुळी नसुनी करितात कीर्तनाला.
हो विद्या मोईना सोनी करतीत कीर्तनाला.
भरत.